नमस्कार मित्रांनो, शेत रस्त्यासंदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये दरवर्षी हंगामाच्या पिरियडला फार मोठ्या प्रमाणामध्ये वाद होतात. रस्ता अडवणे किंवा मग रस्ता इथं माझा आहे, कोणी जाऊ देतं, कोणी जाऊ देत नाही, कोणी अडवतं, कोणी खरंच अडचण आहे म्हणून अडवतं, ख कुणी जाणीवपूर्वक अडवणूक करायची म्हणून अडवतं, कुणी इतर कुठले ते विषय असतात आणि त्याची अडवणूक इथं शेतामध्ये करतात. अशा एक नाही अनेक मार्गानं रस्त्यांची अडवणूक होत असते. या बाबतीत महाराष्ट्र सरकारनं एक महत्त्वपूर्ण असा जी आर काढला आहे बावीस मे रोजी. तुम्हाला तो जी आर मी वाचून दाखवतो आणि त्यासाठीचा अर्ज कसा करायचा तुम्हाला ते पण सांगतो. आपण स्क्रीनवरती पाहताय की शेतरस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबत सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरी नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी किंवा प्राधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबत असा हा जी आर आहे. जी आर आहे महसूल व वन विभागाचा. बावनकुळे साहेबांच्या मंत्री ते मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून हा जी आर निघालेला आहे. ह्याच्यामध्ये प्रस्तावना वगैरे दिलेली आपण स्क्रीनवरती पाहताय. आपल्याला ते सविस्तर वाचायचं असेल तर आपण त्याला स्टॉप करून सविस्तर जी आर वाचू शकता. परंतु यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला मी वाचून दाखवतो प्रत्यक्षामध्ये इथं. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एक एकोणीसशे सहाचे कलम पाचनुसार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी योग्य रस्ता मिळवण्याचा हक्क आहे. म्हणजे एखाद्याच्या शेतामध्ये आपल्याला एखाद्या शेतकऱ्याला जायचं असेल तर त्या शेताला जाण्यासाठीचा जो काही रस्ता आहे तो मागण्याचा अधिकार कायद्यानं प्रत्येक शेतकऱ्याला आहे. त्यामुळं ज्यांना रस्ता पाहिजे त्यांनीही ही गोष्ट लक्षात घ्यावी आणि जे रस्ता अडवत आहेत त्यांनीही ही गोष्ट लक्षामध्ये घेतली पाहिजे. तथापि सदर रस्त्यांच्या नोंदी कोणत्याही अधिकार अभिलेखात होत नसल्यानं अतिक्रमणासारखे प्रश्न निर्माण होऊन वाद निर्माण होतात असे शासनाच्या निदर्शनास आले आहे. त्यामुळं या तरतुदीचा प्रभावी वापर होण्यासाठी आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने लाभ मिळवून देण्यासाठी अस्तित्वात असलेल्या आणि सक्षम अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी मान्यता दिलेल्या शेतरस्त्यांची अधिकृतपणे सातबारा उतार्याच्या इतर हक्कामध्ये नोंद होणे आवश्यक आहे. अशा पद्धतीचा हा जी आर आहे. जी आर एकूण चार पेजचा आहे. ठळक मुद्दे सांगायचे म्हटले तर अगदी बारा फुटापर्यंतचे शेतरस्ते काढण्यात यावेत असं महाराष्ट्र शासन सांगतंय. आपण स्क्रीनच्या दुसऱ्या साईडला जी आरचे चारही पेज पाहतोय स्टेप स्टेप बाय स्टेप, तुम्हाला वाचता पण आलं पाहिजे, या अनुषंगाने आपण ते साईडला दाखवतोय. तर बारा फुटापर्यंतचे रस्ते महाराष्ट्र सरकारनं काढण्यासाठीच्या ह्या जी आरच्या माध्यमातून परवानगी दिलेल्या शेत रस्ते. आणि जिथं कुठेही शक्य नसेल तर त्यापेक्षा कमी रस्ते काढू शकता एकमेकाच्या सा सल्लामसलतीनं, परंतु शेतरस्ता हा कंपल्सरी मिळेल असं ह्या जी आरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आता हा नुसता शेतरस्ता निघणार नाही, तर हा शेतरस्ता काढल्याच्या नंतर इतर जे अधिकार आहेत, ज्यामध्ये आपण कर्ज घेतला असेल तर कर्ज म्हणून नोंद होते, किंवा मग काही कूळ वगैरे असेल त्याची नोंद होते, काही बोरवेल असेल, विहीर असेल याची नोंद होते. त्या ठिकाणी आता या शेतरस्त्यांची नोंद होणार आहे. मग ह्या जी आरचा शेतकऱ्यांना फायदा काय, तर आपण हा जी आर भेटल्याच्या नंतर तहसीलदार साहेब यांच्याकडे या संदर्भातला अर्ज करायचा आहे की ज्यांना कोणाला वाटेची गरज असेल अशा शेतकऱ्यांनी तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज करायचा आहे आणि शेतरस्त्याची मागणी करायची आहे. तुम्ही जिथून शेत रस्ता मागताय तो शेतरस्ता तिथून आहे का, कुणी अडवणूक करतंय की मग तुम्हाला नवीन रस्ता पाहिजे. आत्तापर्यंत बऱ्याचदा काय होतं की एखादे पालक असतात, एखादे शेतकरी असतो आणि त्याचे वीस एकर जमीन आहे आणि मग त्या वीस एकर जमिनीला जाण्यासाठी एकच वाट होते, मग पुढे त्यांना तीन मुलं आहेत, त्या वीस एकरचे सात सात एकर सात एकरच्या लगभगीत तीन हिस्से होतात आणि त्या त्याच्यामध्ये तीन शेतकरी तयार होतात आणि मग त्या तिघांनाही वेगवेगळी वाट लागते. म्हणजे पूर्वी एकच वाट होती, आता तीन वाटा लागतील. मग त्या वाटणीच्या स्वरूपातून या धुऱ्यातून या भावाला, या धुऱ्यातून या भावाला, या धुऱ्यातून या भावाला, अशा पद्धतीच्या त्या वाटणीपत्राच्या आधारे वाटा काढलेल्या असतात. त्याची बॉन्डच्या माध्यमातून, त्या वाटणीपत्राच्या माध्यमातून नोंद करून घेतली असते. या बऱ्याचदा जे धुरे आहेत त्या धुऱ्यावरून सुद्धा ह्या वाटा काढल्या जातात. आता शेत आहे म्हणजे वाट असतेच हे कन्फर्म आहे, परंतु जर कोणी एखादा भाऊ अडवत असेल आणि ती वाटा मिळत नसतील तर आपण जी वाट मागतोय, जिथून मागतोय त्याचं वर्णन त्या अर्जामध्ये करायचं आहे आणि तहसीलदार साहेबाला मागणी करायची की माझी वाट काढून द्यावी. आणि मग त्या अनुषंगानं तहसीलदार साहेब याच्यावरती नव्वद दिवसाच्या आत कारवाई करावी लागेल असा शासन निर्णय सरकारनं काढलेला. म्हणजे एखाद्यानं जर अर्ज दिला की मला वाट पाहिजे तर तिथून पुढे तीन महिने, नव्वद दिवस म्हणजे तीन महिने, तीन महिन्याच्या आत संबंधित तहसीलदार साहेब किंवा जे काही कोणी अधिकारी आहेत, प्राधिकारी नेमलेले आहेत, त्यांनी ती तो त्या वाटेचा प्रश्न मिटवून घ्यायचा आहे. ते कंपल्शन आहे नव्वद दिवसाच्या ह्या जी आरच्या माध्यमातून ते सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे हा एक महत्त्वपूर्ण असा जी आर आहे. आता यापूर्वी एक जी आर आला होता आणि बावनकुळे साहेबांनी सांगितलं होतं की जर एखादी वाट आहे आणि एखादा शेतकरी ती वाट अडवत असेल तर त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करा.
म्हणजे ज्यांना वाट पाहिजे त्या लोकांनीही हे लक्षात घ्यावं की जर एखादा शेत भाऊ असेल, एखादी भावकी असेल, एखादा इतर कुठला शेतकरी असेल, शेजारी असेल, बऱ्याचदा भाऊबंदकीमध्ये सुद्धा हे होतं. भाऊबंदकी जरी नसली तर एकमेकांचे शेत शेजारी म्हणून सुद्धा एकमेकाला वाटा द्याव्या लागतात. तर जो वाट अडवतोय त्याही शेतकऱ्यांना हे लक्षात घ्यायचं की जर वाट असेल तुम्ही अडवली असेल जाणीवपूर्वक तर तुमच्यावर फौजदारी गुन्हा होऊ शकतो. तशी तरतूद यामध्ये आहे. आता समोरला व्यक्ती त्या अनुषंगानं प्रयत्न करतो नाही करतो तो विषय वेगळा झाला. आणि ज्यांना वाट पाहिजे त्यांनी सुद्धा हे लक्षात घ्यावं की कायदा तुमच्या सोबतीला आहे, सहकार्याला आहे, की जर तुम्हाला एखादा व्यक्ती वाट देत नसेल आणि तुम्हाला वाद घालण्याची इच्छा नसेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला अर्ज करू शकता, तहसीलदारला अर्ज करू शकता आणि कळवू शकता. आणि तुम्ही जो पोलीस स्टेशनला अर्ज देईल त्या अर्जाच्या माध्यमातून त्याच्यावरती फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल होतो. आता ह्याच्यामध्ये आणखी एक मेघ असते भावांनो, नुसती वाट अडवणे हा टॉपिक वेगळा आणि वाटेवरती अतिक्रमण करणे हा टॉपिक वेगळा असतो. आता अतिक्रमण करणे म्हणजे काय करणे की एक विशिष्ट समजा उदाहरणादाखल एक दहा फुटाची वाट आहे, बारा फुटाची वाट आहे, नाही आठ फुटाची वाट आहे. आता बऱ्याचदा काय होतं की नंबर धोरे असतात, जमिनी आता अलीकडल्या काळात कमी होत आहेत, मग काही लोक काही शेतकरी जेवढी आवश्यकता आहे ट्रॅक्टरला लागते तेवढी वाट काढतात. मग कुणी सहा फूट काढतं, कुणी आठ फूट काढतं, कुणी दहा फूट काढतं, पण जे असेल ते माप आपण एक दहा फूट धरू. एक दहा फुटाची वाट आहे आणि त्या वाटेने तुम्ही चाललाय, परंतु ती वाट ज्यांच्या शेतामधून जाते त्या शेतकऱ्यांना जर एखाद्या वेळेला खोडीलपणा म्हणून त्या ठिकाणी मग जळण टाकायचं, त्या ठिकाणी जनावरं बांधायचे, त्याच्या मेघा व्हायच्या. तर मेघ राहणं म्हणजे अतिक्रमण आहे. जनावर एखादं बसलं असेल तर ते अतिक्रमण म्हणता येणार नाही, ते अडथळा होतोय, परंतु मेघ रावली असेल तर ते अतिक्रमण आहे. त्याच्यानंतर त्यावर तुम्ही तुराट्या ठेवले असतील, कुठलं जळण ठेवलं असेल तर ते अतिक्रमण आहे. त्यावर वरती कुठले दगडगोटे असतील तर ते अतिक्रमण आहे. त्यावरती तुम्ही कुठले काही झाडं फिड लावत असाल, दुसरा शेतकरी काढून टाकतो, पण त्याच्या वाटेच्या हद्दीमध्ये दहा फुटाचं रान आणि मग त्यातलं एक दोन फूट हाणायला मिळते का अशी कोशिश करून कोणी झाड लावत असेल त्याचं वाटेच्या हद्दीमध्ये आलं असेल तर ते अतिक्रमण आहे. आणि एखादा खड्डा पाडला असेल तुम्ही, काही असेल, अशा अनेक गोष्टी आहेत. तर त्या वाटेवरती ह्या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे त्याचं अतिक्रमण करणे. अतिक्रमण करण्या जर केलं असेल तर त्यासाठीची एक वेगळी प्रोव्हिजन आहे, कायदेशीर गुन्हा होऊ शकतो. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यावी. हा महत्त्वपूर्ण असा जी आर आहे. आपण जी आर साईडला पाहतायच आणि तो जी आर माझ्या हातामध्ये सुद्धा आहे. महाराष्ट्र सरकारनं काढलेला बावीस मेचा जी आर आहे. आणि ह्या जी आरच्या माध्यमातून आता अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न मिटणार आहेत. आता ह्याच्या भागाला हेतूच हा आहे की यांत्रिकीकरण वाढलेलं आहे, ट्रॅक्टरशिवाय आता मशागत होत नाही आहे आणि त्यामुळं अगदी सोयाबीनच्या राशीसुद्धा आपण त्या हार्वेस्टरनं करतोय, मग ते रुंद मोठं असं त्या अवजारा यंत्र असतं, मग ते वाट पुरत नाही, त्या अनुषंगाने या वाटा काढून द्यायचे असं प्रोव्हिजन आहे. त्यामुळं ज्यांना कोणाला वाटेची गरज असेल त्या लोकांनी तलाठी तहसीलदार साहेबांकडे अर्ज करायचा आहे आणि वाटेची मागणी करायची. ज्यांच्याकडे ऑलरेडी वाट असेल आणि ती वाट कोणी अडवली असेल, त्यावरती अतिक्रमण केलं असेल, तुम्ही पोलीस स्टेशनला तसा अर्ज द्यायचा आहे, त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल होतो. आता या दोन्ही प्रक्रियेमध्ये हा नियम जरी असला तर पाठपुरावा महत्त्वाचा. म्हणजे बघा, अर्ज टाकला निघून गेलं त्याच्यावर प्रश्न भेटणार नाही, तर तुम्हाला पाठपुरावा करावा लागेल. पोलीस स्टेशनला गेले तुम्ही अर्ज दिला, तुम्हाला तिकडे फिरकलोच नाहीत तर त्यावरती कुठली कारवाई होणार नाही, ते समज देतील, मजला होतील. परंतु तुम्ही जर पाठपुरावा केला तर त्यांच्यावर नियमानं फौजदारी गुन्हा होऊ शकतो. अगदी महसूल मंत्री बावनकुळे साहेबांचं स्टेटमेंट सुद्धा तुम्ही पाहू शकता, त्यांनी सुद्धा स्पष्ट भाषेमध्ये सांगितलेलं आहे, जर एखादा शेतकरी वाट अडवत असेल तर त्यावरती फौजदारी गुन्हे करा, अशा पद्धतीचे स्पष्ट निर्देश बावनकुळे साहेबांनी दिलेले आहेत. त्यामुळे सरकार तुमच्या पाठीशी आहे आणि ज्यांना वाट पाहिजे असेल त्यांनी तहसीलदार साहेबांकडे तिचा अर्ज करायचा आहे आणि नव्वद दिवसामध्ये तुमचा तो वाटेचा प्रश्न मिटेल. तर त्या अनुषंगाने हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय होता, त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. ही माहिती कशी वाटली कमेंटला निश्चितपणे कळवा. माहिती आवडली असेल लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह नंतर भेटू. नमस्कार.